नमस्कार. काल जे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी जे रामांच्या बाबत वक्तव्य केलं, खरं तर प्रथमतः मी त्यांचा निषेध करतो. लोखंडे साहेबांचं म्हणणं आहे का त्यांचा जो पराभव शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला त्याचं कारण जे राम मंदिर उभारण्यात आलं तर ते आदिवासी समाजाला आवडलं नाही, म्हणून आदिवासी समाज त्यांच्या विरोधात जाऊन मतदान केलं. खरं तर मी त्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, जे काय तुम्ही हास्यास्पद व बालिश वक्तव्य तुम्ही केलं आहे ते तुम्ही माघार घ्या, अन्यथा ही आदिवासी समाज तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या पराभवाचं खरं तर कारण तुम्ही स्वतःही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मी वयाने तुमच्यापेक्षा फार लहान आहे, परंतु एक आदिवासी युवक म्हणून मी सांगू इच्छितो, जे काय वक्तव्य तुम्ही केलं आहे आमच्या समाजाच्या प्रत्येक नागरिकाच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. जर तुम्ही इतिहास उघडून जर बघितला तर रामाने आमच्या आदिवासी महिलेच्या हस्ते, शबरींच्या हस्ते उसते बोरं खाल्ले होते. खरं तर आदिवासी समाज हा कधी कोणाच्या समाजामध्ये जात नाही, मतभेद करत नाही, परंतु तुम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊन त्यांच्या पद्धतीचं जाती जातीमध्ये कसं तेढ निर्माण करायची तुमची ती सुरुवात चालू झाली काय असं आमच्यासारख्याला वाटतं. आज आदिवासी समाज महाविकास आघाडीसोबत पूर्ण आपण जर बघितलं, धुळ्यापासून नंदुरबारपासून सगळ्या पट्ट्यामध्ये आदिवासी समाज हा महाविकास आघाडीसोबत होतात, कारण की भारतीय जनता पार्टी असतील त्यांचे धोरणं आमच्या समाजाला पटत नव्हते. वारंवार द्रौपदीताई मुर्मू ज्या आज देशाच्या राष्ट्रपती आहे त्यांचा अपमान नरेंद्र मोदी वारंवार करत होते, भारतीय जनता पार्टी करत होते, फक्त आदिवासींच्या मताच्या बेरीजासाठी त्यांचा वापर करून घ्यायचा. हे ज्यावेळेस आदिवासी समाजाला पटायला लागलं का भारतीय जनता पार्टी आदिवासी समाजाला वारंवार वनवासी म्हणतात, सांगतात का हे मूळ मालक नाही आहे, परंतु दुसरीकडं मग देशाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील, पवार साहेब असतील, त्याचबरोबर राहुल गांधी साहेब असतील, राहुल गांधी साहेब वारंवार लोकांना सांगतायत का आदिवासी हे देशाचे मूळ मालक आहेत, परंतु ही भारतीय जनता पार्टी ही गोष्ट स्वीकारायला तयार नाही आहे. मी लोखंडे साहेबांना एकच विनंती करतो, तुम्ही जर 10 वर्ष आमच्या परिसरामध्ये जर योग्य वेळ दिला असता, तुम्ही जर फिरले असते, कामं जर केले असते, जनता तुमच्यासोबत मागं राहिली असती. परंतु खासदार वाकचौरे साहेब 10 वर्ष ते खासदार नव्हते, परंतु लोकांच्या संपर्कात होते. आपला माणूस आपल्यासाठी ही जी भावना वाकचौरे साहेबांची होती ही लोकांना पटली. लोकांना हे कळालं का नरेंद्र मोदी फक्त अफवा, त्यांचं जे काही त्यांचे जे धोरणं आहेत हे गोरगरिबांसाठी नाही आहे, फक्त श्रीमंतांसाठी आहे. आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे त्याच्या विरोधातला रोष होता. त्यामुळं मी विनंती करतो का तुम्ही तुमच्या पराभवाचं पुन्हा एकदा आत्मचिंतन करावंच, परंतु तुम्ही जो काय वक्तव्य केलंय तो तुम्ही माघार घ्या, अन्यथा आदिवासी समाज शांत बसणार नाही, अशी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.